नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण मुगापासून एक पौष्टिक रेसिपी बघणार आहोत. तर हे गावठी मूग आहेत. तुम्ही रात्री पाण्यामध्ये भिजत घातले तर आता नाश्त्यासाठी मी करणार आहे. तर हे पाण्यातून मी काढून घेतलेले आहेत. थोडा लसूण घेतलेला आहे, एक 8-9 पाकळ्या, एक 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत, पालक घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. हे मिक्सरला आपण थोडंसं पाणी घालून वाटून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं घालून घेतलेलं आहे. थोडंसं तर पाणी घालून आपण हे छान फिरून घेऊया मिक्सरला. ह्याच बॅटरपासून आपल्याला दोन रेसिपी बघायच्या आहेत. या बॅटरमध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा एक वाटी, चांगलं मिक्स करून घेऊया. आणि एक आपण अर्धा तास हे झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण रेसिपी बघूया. आता आपण डोसे करूया. त्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं. तवा आपण तापलेला आहे. यात आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तीळ, कढीपत्ता आणि खोबऱ्याची चटणी आपण घालायची आहे यामध्ये. अशा प्रकारे आपण सगळे डोसे आता करून घेऊया. सगळे आता डोसे आपण करून घेऊया. सगळे आपले डोसे तयार झालेले आहेत. आता प्लेट लावून घेते. अशा प्रकारे आपले डोसे, बटाट्याची भाजी आपण नेहमी करतो तशीच केलेली आहे आणि खोबऱ्याची चटणी केलेली आहे. तर नक्की असे डोसे करून बघा, पौष्टिक डोसे आहेत. आवडली रेसिपी तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.